नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. राज्याच्या राजकारणात सध्या मोठ्या राजकीय घडामोडी घडल्या आहेत. महापालिका निवडणुकीत बहुसंख्य ठिकाणी भाजपच मोठा पक्ष ठरलाय, परंतु अन्य पक्षाचे तसेच अपक्ष नगरसेवकांच्या मदतीने महापालिकेत सत्ता स्थापन करण्याचा प्रयत्न राज्यभरात चालू आहे. ज्या ठिकाणी बहुमतासाठी नगरसेवकांची कमतरता असून सत्ता येण्याची शक्यता असेल तर अशा ठिकाणी घोडेबाजार तसेच अन्य पक्षाच्या नगरसेवकांना फोडण्याचा प्रयत्न केला जात आहे. कल्याण डोंबिवली महापालिकेत तर अशा घडामोडी चांगल्याच वाढल्या आहेत. मिळालेल्या माहितीनुसार कल्याण डोंबिवलीमध्ये ठाकरे गटाचे दोन नगरसेवक एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या संपर्कात आहेत असं सांगितलं जातं. हे दोन्ही नगरसेवक लवकरच फुटणार असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळेच आता ठाकरे गटामध्ये मोठी अस्वस्थता पसरली आहे. कल्याण डोंबिवलीत ठाकरे गटाने मोठा आणि चकित करणारा निर्णय घेतलाय. मिळालेल्या माहितीनुसार एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या संपर्कात असलेल्या दोन नगरसेवकांच्या घरावरती ठाकरे गटानं नोटीस लावलाय. महापालिकेसाठी गटनेता निवडीच्या सभेला उपस्थित राहावे, अन्यथा मोठी कारवाई केली जाईल असं या नोटीसमध्ये लिहिलेलं आहे. सूत्राच्या माहितीनुसार केडीएमसीमध्ये ठाकरे गटाचे मधुर म्हात्रे आणि कीर्ती ढोणे हे दोन नगरसेवक शिंदेच्या संपर्कात असल्याचं जोरदार चर्चा सुरू आहे. हीच बाब लक्षात घेता पक्षाची बंडखोरीच्या शक्यतेने ठाकरे गटाचे जिल्हाध्यक्ष शरद पाटील आक्रमक झालेत. या नोटीसच्या माध्यमातून घटस्थापन गटनेता निवडीच्या सभेला हजर राहण्याची सक्तीचे आदेश देण्यात आले आणि उपस्थित राहिल्यास पक्षविरोधी भूमिका मांडून कारवाईचा इशाराही त्यांनी दिलाय. दोन नगरसेवकांच्या घरावर थेट नोटीस लावून तशी ताकद देण्याचं सांगितलं. या नोटीसमुळे महापौर निवडी आधीच ठाकरे गटात अस्वस्थता निर्माण झाली आहे. दरम्यान ठाण्यात सत्ता स्थापन करण्यासाठी शिंदे गटाकडून पूर्ण ताकद लावली जाते. वंचित, अपक्ष आणि काही ठाकरे गटाच्या नगरसेवकांना सोबत घेऊन शिंदे गटाचाच महापौर बसवण्याचा प्रयत्न चालू आहे. त्यामुळे आता नेमके काय होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.